चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील ६०० गिरणी कामगार अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत. मुंबईत वंदना सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत बैठकीत आमदार पाटील यांनी मांडल्या कामगारांच्या मागण्या. पनवेल येथील घरांच्या किमती कमी करून उर्वरित कामगारांना घरे मंजूर करण्याची मागणी.
गिरणी बंद झाल्यानंतर चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील सुमारे 900 गिरणी कामगारांपैकी फक्त 300 कामगारांना सरकारकडून घरं मिळाली असून उर्वरित 600 कामगार आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांच्या या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी मुंबईत सहमुख्य अधिकारी वंदना सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत आमदार शिवाजी पाटील यांनी शासनाकडे कामगारांच्या न्याय हक्कासाठी आग्रह धरला. मुंबई इथं पत्रकारांशी बोलताना आमदार पाटील म्हणाले की, 1965 पासून मुंबई आणि इतर परिसरातील गिरण्यांमध्ये चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील कामगारांनी नोकरी केली. 1982मध्ये झालेल्या गिरणी संपानंतर सर्व गिरण्या बंद पडल्यानं हे कामगार देशोधडीला लागले. आजही अनेकांना कोणतेही निवासस्थान नाही. पनवेल परिसरात मिळणाऱ्या घरांच्या किमतीही सामान्य कामगारांच्या आवाक्याबाहेर आहेत. त्यामुळे त्या किमती कमी करून उर्वरित 600 गिरणी कामगारांना लवकरात लवकर घरं मंजूर करावीत ही प्रमुख मागणी त्यांनी केली. या बैठकीत कामगार प्रतिनिधींसह आमदार पाटील यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन सरकारकडे सुपूर्द केलं. या विषयावर विधानभवनात आवाज उठवणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यांनी सांगितलं की, हे कामगार अत्यंत हालाकीचे जीवन जगत असून सरकारने त्वरित सकारात्मक निर्णय घेतला पाहिजे, हीच वेळेची गरज आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.